मित्रांनो, आज ईशान्वी मस्त गाडी साफ करायला मला मदतीला आली आहे. इशू, तुला काय करायचं आहे? का बरं गाडी साफ करते?
मला फिरायला जायचं.
फिरायला जायचं म्हणून लाडीगोडी लावते बाबांना. <laughs> तुला नाही नेणार, पण मी आईला, आजी आजोबांना नेणार आहे. तुला इथं खुशी दिदीकडे ठेवणार आहे. नाही काय नाही, तू इथंच राहायचं.
मी तर धुवून धुते नीट.
नीट धुते, मग तुला घ्यावंच लागेल का?
हम्म.
पण तू इथंच थांब ना मग खुशी दिदी का, आम्ही जाऊन येतो पुण्याला.
नाही.
हम्म? कुठे यायचं पुण्याला? कुठे यायचंय सांग बरं.
हम्म. चिंपम
स्विमिंग पूलला जायचंय की? स्विमिंग पूलला म्हणजे काय?
हम्म. आपण ते नाही का पुणे, आपण ते चाले नाही जात का?
हां,
आणि तिथं पली नाही लात का पुण्याची?
पुण्याची परी राहते तिकडे जायचंय का?
हा.
बर बर, आवरा आवरा पटापट आवरा. मग गाडी पटापट छान साफ करून घ्या. कधी जायचं पण?
हम्म, जायचंय लगेच.
कधी पण? लगेच जायचंय. हम्म, आवरा पटापट. आज काय करायचं, आज तू सर्व आवरून शाळेत जा. हम्म? आणि मग उद्या आपण जाऊ आपण, चालेल का? आवरा, छान छान गाडी साफ करा. अरे एकाच ठिकाणी लावते तू इशू, बाकीकडे कोण साफ करणार? हम्म? तुला आवडतंय पण गाडी साफ करायला? मग तुझी सायकल का नाही साफ करत तू?
मला तुमचीच गाडी आवडते.
काय?
तुमची गाडी आवडते.
हीच गाडी आवडते साफ करायला?
हम्म.
सायकल पण छान आहे तुझी, सायकल पण करायणार आपण. हम्म? तर चला आवरून घ्या आणि सर्वांना सांगा व्हिडिओ आवडला तर काय करा,
Like, share, subscribe, bye.
Bye bye. तोपर्यंत तू पाणी खेळते ना, साफ करते गाडी. Good work.